सर्व दुनियाचा ऑल टाईम फेवरेट हा पिझ्झा किती सोपा आहे बनवायला, तुम्हाला माहिती आहे का बरं? चला आज एकदम तुम्हाला इझी पद्धतीने सांगणार आहे. आम्ही मस्त संडे स्पेशल पिझ्झा बनवला होता. एकदम सोपी रेसिपी आहे. तुम्ही जर एकदा ही रेसिपी फॉलो केली ना, मी सांगतो तुम्ही प्रत्येक वीकला बिंदास्त हा पिझ्झा कोणतंही टेन्शन न घेता तुम्ही हा पिझ्झा बनवणार आहात फुल कॉन्फिडन्समध्ये. हे बघा आमची बाई आता किती खुश झालेली आहे आणि इतका भारी लागतो ना, खरंच सांगते. सुरुवात चला मग करूया. त्यासाठी ना एक पातेलं घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये ना 1 कपभर पाणी टाकून घ्यायचे. पाणी जास्त नाही गरम करायचं, फक्त कोमट. त्यानंतर हे ड्राय ईस्ट घेतलेलं आहे. तुम्हाला कोणत्याही किराणा शॉपमध्ये आता इझी अवेलेबल भेटतं, कोणत्याही सुपर मार्केटला जायची गरज नाही आहे. एक मोठी वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पीठ मळायला लागेल. त्यामध्ये हे पाणी ओतून घेतलेलं आहे. हे बघा हात बुडतोय म्हणजे पाणी एकदम कोमट आहे, जास्त कडक नाही घ्यायचं. त्यामध्ये 1 चमचा छोटा चमचा एवढा मैदा टाकून घेतला. आता जे ईस्ट होतं ना तेवढं 2 चमचे मी ईस्ट घेणार आहे. ईस्टचं मेजरमेंट कसं करायचं एकदम तुम्हाला सोप्या भाषेत सांगते. जर तुम्ही एक कप मैदा घेणार असणार तर 1 चमचा ईस्ट यूज करायचा. आता तर मी 2 कप पिठापासून आजचा हा पिझ्झा तयार करणार होते. त्यासाठी 2 चमचे मी ईस्ट टाकून ठेवलं आणि याला झाकून ठेवायचं आहे 10 ते 15 मिनटं. बघा छान व्यवस्थित फुलतं ते. आता ह्यामध्येच येताना मी 2 कप मैदा टाकून घेतलं. आधी सांगितल्याप्रमाणे 1 कपला 1 चमचा ईस्ट असं अंदाज तुम्ही घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये ना पाणी न टाकता सुरुवातीला आधी मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं पाणी वापरून याचा एकदम सॉफ्ट डो करायचा आहे. अजिबात चपात्यांप्रमाणे करायचा नाही, एकदम सॉफ्ट असायला हवा. आपण ज्याप्रमाणे पुरणपोळींना करतो ना सेम त्या पद्धतीने करायचं आहे. आपल्या एकदम गावरान भाषा सांगते तुम्हाला. आता मी काय केलं, दुसऱ्या ताटामध्ये ना थोडंसं तेल टाकून घेतलं. आता तुम्हाला पिझ्झा किती आवडतो बरं, तुम्ही त्यांना डोक्यात ठेवायचं आणि मस्त असं हे जोर लावून पीठ मळून घ्यायचं. जेवढा तुम्ही इथं ही मेहनत घेणार ना तेवढाच तुमचा पिझ्झा एकदम फ्लफी स्पंची बनणार आहे. आता मी याला मळून घेतलेलं आहे व्यवस्थित, तुम्हाला जमेल तसं मळायचं. आणि परत त्याच वाटीमध्ये काढून ठेवलं. वरून थोडंसं तेलाचा हात ग्रीस करून घ्यायचा आहे आणि अशा ठिकाणी ठेवायचं याला झाकून, तिथे हवा लागणार नाही आहे. आता मी ते हे होल पण बंद करून घेते, हवा जायला नको. मी तर याला डायरेक्ट ब्लँकेटच्या खाली ओढून आणि बेड खाली ठेवून दिलेलं होतं. 2 ते 2.5 तास मी ठेवून दिलं, बाकीचे काम तोपर्यंत करून घेतले. त्यानंतर घरात जेवढेही सामान अवेलेबल होतं ते काढून घेतलं. शिमला टमॅटो कांदा घेतलेला आहे, पनीरसुद्धा घेतलेला आहे. पनीर एकदम ऑप्शनल आहे. मी यांना तुम्ही काल परवाचा जर व्हिडिओ बघितला असेल तर मी घरीच हे बनवलेलं होतं. तुपामधलं जे उरलेलं पाणी असतं त्याचं हे पनीर बनवलेलं होतं. व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच जाऊन चेक करा. आणि हे बघा 2 तासानंतर इतकं छान असं फुललेलं होतं ना, एखादं अवॉर्ड मिळण्यासारखी आणि इतका आनंद होतो जर अशा पद्धतीचं हे जर बॅटर तयार झालं, म्हणजे कणिक जर असं फुललं तर याच्यामुळे त्याला एकदम जाळी येते. आता काय करूया, तर मला किचनच्या बेसवरती काढून घेते. थोडंसं आहे ना गव्हाचं पीठ किंवा मैदा टाकून घ्यायचा आहे खाली आणि याला परत 2 ते 3 मिनटं मळून घ्यायचं आहे. अजिबात चिटकत नाही हातांना, एकदम व्यवस्थितपणे याला गोळा करायचा आहे. आणि काय करू, याला चाकूचे काप देऊन घेऊ. आता मी इथं एक पिझ्झा बनवणार होती आणि जो उरलेला भागचा आहे ना त्याच्यापासून मी ब्रेड तयार केलेले होते. रेसिपी हवी असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. याच्यापासून ब्रेडसुद्धा एकदम सुंदर बनतात, एकदम सोप्या भाषेत तुम्हाला मी सांगेल. आता लाटण्याने मी लाटून घेते, तुम्ही हाताने पण करू शकता. सेम आपण जसं भाकरीनं थापतो ना त्या पद्धतीने थापून घ्यायचे. याचे किनार थोडेसे जाडसर ठेवायचे आहे आणि या फुगायला नको म्हणून असं एखाद्या स्पूनने त्याला होल पाडून घ्यायचे. बघा मार्केटच्या पिझ्झा बेसलासुद्धा असंच असतं. एखादा बटर पेपर असेल तर घ्यायचा, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, साध्या डिशवर ठेवलं तरी चालेल आहे. आणि आजचा पिझ्झा आपण कढाईमध्ये करणार आहोत म्हणून आधीच त्यांना थोडंसं वाटीभर मीठ टाकून घ्या. तुम्ही नेहमी जर बेक करत असणार तर तुम्ही ते मीठ घेतलं तरी चालणार आहे. आधी कढाई गरम करून घेऊया, म्हणजे आपला तोपर्यंत पिझ्झा पण वरचा बेस पण तयार होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही जो मक्याचे दाणे घेतले तरी चालणार आहे, छोटेवाले भेटतात मार्केटमध्ये, भरपूर सारे अवेलेबल आहे पिझ्झाचं सामान, तुम्ही ते वापरलं तरी चालेल. पण हा एकदम कमी खर्चात टेस्टी पिझ्झा हवा असेल तर तुम्ही हा नक्की ट्राय करा. आता जेवढंही सामान काढलेलं होतं ना मी ते यूज करूया. थोडंसं या स्टेजला मी इथं चिली फ्लेक्स ॲड नाही केलेलं आहे, कारण मुलं खात नाही, मग वाटेल तर आपण नंतर टाकून ॲड करू शकतो. थोडंसं ओरिगॅनो टाकून घेतलं, याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. तुम्ही चिली फ्लेक्स पण टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे किंवा वरून टाकलं तरी चालेल. मार्केटच्या पिझ्झाच्या रेटपेक्षा घरामध्ये ना खूप परवडतं, म्हणून घरी तुम्ही नक्की ट्राय करत जा. आता इथं चीज टाकायला अजिबात कसर नाही सोडायची, भरपूर चीज टाकायचं आहे. चीजमुळे त्या पिझ्झाला इतकी टेस्ट येते आणि आजचा पिझ्झा इतका जाळीदार बनेल ना, तुम्हाला वाटणारच नाही टेस्ट केल्यानंतर की आपण आज घरी केलेला आहे. एकदम सोपा. आता हा पिझ्झा आपला ऑल सेट झालेला आहे. आता आपण काय करू, या डिशला आहे ना आपण ते गरम केलेल्या कढाईमध्ये ठेवून घ्यायचं आहे. आणि 23 ते 24 मिनटं आपल्याला पूर्णपणे लो गॅसवरती आपण बेक करून घेणार. ओव्हन असेल तर 7 ते 8 मिनटातच होतं, पण कढाईमध्ये थोडासा वेळ लागतो, पण एकदम भारी बनतो. आणि सोबतच उरलेलं जे पीठ होतं ना पिझ्झाचं, त्याचे मी ब्रेड बनवून घेतलेले होते. आता पिझ्झा बेक होत असताना तर 4 वेळा तर येणारच बघायला झाला आहे का नाही झाला, कारण सर्व लहान मोठ्यांची आवडता आयटम आहे हा. हे बघा गॅस बंद केलेला आहे, पिझ्झा एकदम छान सुंदर झालेला आहे. आता तुम्ही याला कापून घ्या, तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये, आणि मस्त असा पिझ्झा एन्जॉय करायचा. आणि हो, व्हिडिओ जराही आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी एकदम सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. चला आम्ही करतो मस्त पिझ्झा एन्जॉय. तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जा. बाय.